मराठी डिक्टेशन 100 शब्द प्रतिमिनिट. Ready start. भारतात सर्व शक्तिशाली असे पद कोणते असा कोणत्याही शाळकरी मुला-मुलीला प्रश्न विचारला तर ते पंतप्रधान असे उत्तर देतील. त्यांच्या म्हणण्यात तथ्य आहेच. भारतासारख्या महाकाय देशाची जबाबदारी पंतप्रधान या पदावर आहेच. पण घटनात्मकदृष्ट्या ती जबाबदारी पंतप्रधान आणि मंत्रिपरिषदेवर आहे. राज्यघटनेत पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ एकच मानले आहे. पंतप्रधान यांना मंत्रिमंडळाचा प्रमुख हा घटनात्मक दर्जा आहे. देशाचा कारभार हा राष्ट्रपतींच्या नावाने चालतो. मात्र राष्ट्रपतींना मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार काम करणे बंधनकारक असते. राष्ट्रपती मंत्रिमंडळाला पुनर्विचार करायला सांगू शकते. मात्र मंत्रिपरिषदेने दुसऱ्यांदा दिलेला सल्ला हा राष्ट्रपतींवर बंधनकारक असतो. तसेच मंत्रिमंडळ व राष्ट्रपती यांच्यात काय सल्लामसलत झाली यावर देशाच्या कोणत्याही न्यायालयात चौकशी करता येत नाही. मंत्रिमंडळ हे सामुदायिकरित्या लोकसभेला उत्तरदायी असते. उदाहरणार्थ, एखाद्या विशिष्ट विषयाबाबत मंत्रिमंडळाने निर्णय घेतला व तो निर्णय कदाचित देशातील जनतेला, पर्यायाने संसदेतील सदस्यांना आवडला नाही तर व संसदेत अविश्वास ठराव आणला तर तो केवळ पंतप्रधान अथवा त्या खात्याचे मंत्री यांच्या एकट्यावर आणता येत नाही. तर तो संपूर्ण मंत्रिमंडळावर आणावा लागतो. तो ठराव संमत झाल्यास पंतप्रधान म्हणजेच पर्यायाने संपूर्ण मंत्रिमंडळांना राजीनामा द्यावा लागतो. पंतप्रधान आणि सर्व मंत्र्यांना शपथ राष्ट्रपती देतात. पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसारच मंत्रिमंडळात मंत्र्यांची नेमणूक राष्ट्रपती करतात. संसदेच्या कोणत्याही सभागृहाचे सदस्य नसताना 6 महिने मंत्रिपदावर राहता येते. मात्र 6 महिने पूर्ण होताना एखादा मंत्री कोणत्याही सभागृहाचा सदस्य नसेल तर त्याचे मंत्रिपद आपोआप संपुष्टात येते.
2003 मध्ये अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना संसदेने कायदा करून मंत्र्यांच्या संख्येवर बंधने आणली. मंत्रिमंडळ सदस्यांची संख्या लोकसभा सदस्यांच्या संख्येपेक्षा 15 टक्क्यांहून अधिक असणार नाही, अशी तरतूद केली. वेगवेगळ्या घटनात्मक पदांवरील व्यक्तींना पदावरून दूर करण्याची कारणे आणि प्रक्रिया राज्यघटनेत नमूद आहेत. परिच्छेद ओव्हर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करा.